नमस्कार, सलगर भागामध्ये आलेलो आहे आपण. सलगर भागामध्ये जांडराववाडीमध्ये आलेलो आहे. जांडराववाडीच्या इथं, जांडराववाडीपासून 1-1.5 किलोमीटर विष्णुवाडी आहे. त्या विष्णुवाडीच्या इथं एक कळप आहे गाईचा, तो पाहण्यासाठी आलो आहे. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्कार. राजेंद्र बब्बर निकम.
राजेंद्र बब्बर निकम.
बब्बर निकम. विष्णुवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
गाव?
गाव विष्णुवाडी, अथणी, जिल्हा बेळगाव.
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव, कर्नाटक बाउंड्रीवर.
म्हणजे तुम्ही कर्नाटकमध्ये येत आहे? म्हणजे बाँड्री, म्हणजे जांडरावाडीपासून मग किती 2 किलोमीटर फक्त.
10 फूट खालती गेले महाराष्ट्रात.
तुमचं घर तिथून जांडरावाडीपासून तुमचं घर 1च किलोमीटर आहे.
2 किलोमीटर.
हां, आणि गुरांचा कळप रानात असतो ते 2 किलोमीटर अंतर येते जांडरावाडीपासून.
हा, 2 किलोमीटर जनरावाडीपासून थोडं लांब.
म्हणजे सलगरपासून बाँड्रीच म्हणायचं.
बाउंड्री जवळजवळ जवळ.
सलगरपासून 2-4 किलोमीटर.
हां,
किती गाय आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे आहेत की 13 गाई आहेत आता.
किती वर्षापासून गाय सांभाळता?
एक 20 वर्षापासून, आमच्या वडिलांपासून आहेत.
20 वर्षापासून सांभाळताय.
हां,
आपला मोबाईल नंबर सांगा.
90 96 43 57 13.
90 96 43 57 13.
हां,
किती गाय आहेत आपल्याकडे आता?
13 आहेत आता सध्या.
किती वेल आहेत आणि किती गाभ आहेत?
त्यातले आता एक 7-8 येल्या त्या.
हां, 4-5 गाभण आहेत.
गाभण एक 4-5 आहेत.
किती महिन्याला गाई भरवता?
एक वर्षातून एकदा गाभ जाते, बरोबर.
म्हणजे वेल्यानंतर किती महिन्यांनी भरवता?
3-4 महिन्यानंतर.
वेल्यानंतर म्हणजे कालवड असेल तर 1.5-2 महिन्या, 2.5 महिन्यात भरवता आणि खोंड असेल तर 2.5-3 महिन्यात भरवताय.
काडवं असेल तर लवकर, हां, लवकर भरवायचे. 2.5-3 महिने एखादा मास जिरवून भरवायची.
आम्हाला जरा गायींची माहिती सांगता का?
सांगतो की.
ही गाय कुठल्या वळूची आहे?
हे ते राजू निंबाळकरच्या खोंडायचा पहिला मोठा बैल होता त्यांचा.
राजू निंबाळकर यांचा कोणता मोठा बैल होता?
हां, कपिलामधलं.
कपिला वळूचा आहे.
हां,
ही किती वय झालं आता हिचं? किती?
तिचं आता एक 5-7 वेळा आले.
7 वेळा वेली आहे.
हां, गाव आहे आता.
आता गाब आहे का वेली? कुठल्या वळूपासून गाब आहे?
हे पिंटू माळे वाटतं.
पिंटू माळे.
हां, ते काळा
कोणत्या वळूपासून? गजा का बंड्या?
गजा असेल, गजा.
गजापासून गाब आहे.
हां, आता एक 4 महिने गाव आहे.
किती महिन्याचे? आता हिचं खाली काय आहे का? मोठं झालं कालवड.
कालवड आहे, कालवड.
कोणतं?
हे कालवड.
पांढरं कालवड आहे. आणि ही पलीकडची काय वयस्क झालेली?
ती जरा वयस्कर राजू निंबाळकरच्या गायतली खानायची
राजू निंबाळकर यांच्या कळपातलीच आहे.
कळपातली.
तिची किती वेतं झालेत?
ती आता झाल्यात एक 10-11 झाल्या असतील.
10-11. आता गाब आहे का खाली आहे?
आता नाही, ती गेले की आता गेले तिला.
गेली. काय कोण ह्यो काळा?
तिचा आहे खोंड.
ह्याचं काय वय आहे? कुठल्या वळूपासून खोंड आहे?
4 महिन्यात 5 महिन्यात असून गेली.
कुठल्या वळूचं खोंड आहे?
बंद.
बरं ठीक आहे. ही गाय किती वेताला वेली?
हे दुसऱ्या येताना.
दुसऱ्या वेताला.
हां,
कालवड खाली कुठल्या वळूचे?
कालवड आहे तिचीच आहे ती.
नाही नाही, ह्याला आई वडील कुठला?
हिला ते ह्याच आहे जमगी.
जमगी.
हां,
बाबर, राहुल बाबर जमगी यांच्या वळूच आहे.
बाबर, राहुल बाबर. हां हां,
ही काळी कपिला समोरची,
काळी कपिला ते आहे की ती पण.
ही कुठल्या वळूची आहे?
ही शीतल डोंगरवाडी,
शीतल रुपनर यांच्या वळूची आहे का?
शीतल रुपनोरा त्यांच्या ओळखी.
आणि हिची आई कोणती?
ही आहे अवघड
ही जुनी,
मागची काळी. हां, तिची आहे.
हीच की मागची काळी. हिच्या किती वेताची ही कालवड आहे?
ती दुसऱ्या येताची आहे तिची.
दुसऱ्या वेताची. ही आता गाब आहे का
ते नाही गेलेली आहे पाडी आहे कालवड.
वेली? तिला काय झालंय? कालवड आहे. कुठल्या वळूपासून कालवड आहे?
ती शीतल रुपनोरच वळूपासून.
शीतल रुपनवरच्या वळूपासून कालवड आहे.
तरी ती तीच कालवड हिची नाही, तिकडे पुढे गेले त्या
कुठे कालवड तिची? पांढरी कालवड आहे.
पांढरी कालवड मारत नाही.
पिंटू माळे यांच्या गजाची आहे
हां,
ही कालवड.
मायली की. हां
हे पांढऱ्या गायची आहे का?
हां,
ही गाय
ते पण आपल्या घरच्या गाईची आहे.
ती पाठीमागे चाललेली घरच्या गायची.
पाठी चालेल. हां, ती गाई त्या मोठ्या गाईची,
कोणत्या घरच्या गायची? हे मोठ्या गायची आहे.
मोठ्या गाई.
आता ही विली कुठल्या वळूचं खोंड आहे आता?
हां, वेले खोंड आहे ते राजू लिंबाळकरच्याच गाई खोंडाचा.
राजू निंबाळकर यांच्या काळा मोरा सोन्या.
हां, काळा सोन्या काय दोन आहेत तुझी, दोन का तीन, दोन
सोन्या आहे, सोन्याचे आहे.
सोन्या खोंडाची. हां,
पांढरी गाय घरची आहे.
घरचे.
आता गाब आहे का वेली ती?
ती आता वेले की तिला कालवड आहे.
किती वेळ येताला वेली आता?
आता एक पाचव्या येताला वेल्या.
पाचव्या वेताला. कोणची कालवड आहे तिची?
तिची कालवड योगा येत नाही पुढे आहे.
ही मधली का बांधाची?
पांढरी पांढरी आहे, बांधाई नाही आहे तर बाळूची.
ही कालवड आहे तिची.
हां, पांढरी ती राजू लिंबाळकरच्याच खोंडाची,
कुठल्या वळूची कालवड आहे आता तिला? राजू निंबाळकर यांच्या कुठल्या?
ती सोन्याची.
म्हणजे काळ्या सोन्याची, पण आईवर गेली पांढरा कलर.
हां, पांढरा आईसारखं झाले.
ही कालवड कुठल्या वळूची आहे?
ते शीतल रोपणारच
शीतल रुपनवर यांच्या. आणि हिची आई?
तिची आहे त्या मोठ्या गाईची आहे, राजू लिंबाळकरच्या गाईची, त्याच पाडीची.
आणि ही पुढे चाललेली गाय
तीच गाय त्या गाईची आहे, राजू लिंबाळकरच्या गाईची.
राजू निंबाळकरच्या
गाईची त्या त्या पड्याला गाईची,
एकदम
मोठ्या गाईची, म्हाताऱ्या गाईची ही गाई.
म्हाताऱ्या गायची ही गाय आहे.
हां, आणि पांढरा आहे ते त्या ते गेल्या की
ही आता गाब आहे का कशी आहे? कुठ काय झाले कालवड?
पाडी आहे काळी पुढे गेल्या बघा.
काळी कालवड आहे का?
हां,
कुठल्या ओळूपासून कालवड आहे?
ते राजू लिंबाळकरच्याच खोंडा आहे सर.
राजू निंबाळकर यांच्या काळा मोरा सोन्या कालवड आहे.
सोन्या, हां.
आणि ही
हे शीतल रुपनवरच्याच बैलाची.
शीतल रुपनवरच्या बैलाची कालवड आहे.
हां, ती बारकी.
ही बारकी कालवड.
हां.
शीतल रुपनवर यांचा बैल लावला होता.
हां.
फाकड्या.
उंबरानी सोन्याचं पार पुढं आहे बघा ते मोठी गाय.
शीतल रुपनवर यांचा फाकड्या धावला होता.
हां.
आणि त्या फाकड्याची ही आहे.
हां, आणि ती मोठी गाय तिसऱ्या येताला गाव आहे त्यात.
ही किती वेळ वेताला आता गाब आहे? तिसऱ्या वेताला गाब आहे.
ही ही गाय
ही उमराणीच्या सोन्याकडून भरवली आहे.
सोन्याकडे बरोबर.
जत उमराणी.
जत उमराणी तिची कालवड ही पांढरी.
ही जत उमराणीच्या सोन्याची कालवड आहे.
हां, मागली.
मागली. आता ही काय आहे?
ही अजून पहिला भरव गाभणमध्ये भरवल्या.
पहिल्यावर आहे. गाब आहे का खाली? कुठल्या ओळखकडून भरवली हे?
ते राजू लिंबाळकरच्या कोंडाची कोसा कोसा.
आधीच्या कोशाची कालवड आहे का? आणि आता कुठल्या ओळूपासून गाब आहे?
आता तेच राजूच्या कोंडाकडून लिंबाळकर.
राजू निंबाळकर यांचा काळा मोरा सोन्या, त्याच्यापासून गाब आहे.
काळा माणूस सोन्या.
कुठलं कालवड खोंड वगैरे द्यायचं आहे का काय?
तो द्यायचे की तीन कोंड द्यायचे.
कुठले द्यायचे
कोंड दोन काळे आहेत आणि एक तांबडा आहे.
दाखवा की.
बघा इथं समोर एक द्यायचं.
हा, ह्याची आई कुठली?
ते जे आहे तीच पुढची समोरची मोठी.
पुढची आई आहे.
हां.
आणि त्याचा वडील?
त्याचं वडील शेपर रुपनूरचा वाटतं. शीतल रुपनूरचा.
शीतल रुपनवर.
ते पक्क नाही माहीत मला यातलं.
का किती किंमत सांगताय तरी अंदाजे त्याची?
त्याचे 1.5 लाख सांगितलं
1.5 लाख सांगितले.
आणि ह्याचे 2 लाख सांगितले.
हा काळ्याचे 1.5 लाख, ह्याचे 2 लाख.
2 लाख. एक सात एक सातला मागितला आहे.
ह्याचं आई आई ही आई आहे.
तेव्हा ही. हां.
आणि ह्याचा वडील?
वडील काय?
वडील तुमच्या म्हणजे दुसरे भाऊ असतात.
हां.
दुसरे भाऊ भरवून आणतात ना.
हां, तीच तिची आहे.
हीच आई आहे. हा कुठल्या वळूचा खोंड आहे हरणा? राजू निंबाळकर यांचा कोणता पहिला कोसा का? पहिल्या कोशा वळूचा आहे. ह्याची काय किंमत सांगताय? 60,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता,
मला कधी सकाळी माया मागला.
पाहू शकता ही गाय आहे, त्याच्या पलीकडचा हा खोंड आहे. ही मायलिकी आहे त्या.
माया आली ती.
किती महिन्याची कालवड आहे ही?
ते 4-4.5 महिने यायची.
4-4.5 महिने. कुठल्या वळूची आहे?
नाही माहित.
काय किंमत सांगताय कालवडीची?
तिची एक 40,000 सांगितले.
40,000 सांगितले. अजून कोणती कालवड?
अजून इथं हे काय घेतलाय ते ती घ्या ती.
ही
पुढची पांढरी.
ही कुठली? हिची आई कोणती?
तिची आहे ती काळे.
ही पलीकडची काळी, ही समोरची काळी.
हां, ही समोरची काळी. हां.
हे काळीचा वडील कुठला होता?
जमगी.
जमगी.
राहुल
राहुल बाबर यांच्या वळूची कालवड आहे ही.
बाबर. हां.
हिचं काय सांगताय?
तिथं सांगितलं 55.
55. किती महिन्याचे?
5 महिने.
5 महिन्याचे. अजून?
ही एवढी एक ही घेतली उमराणी.
ही उमराणीच्या सोन्याची कालवड आहे.
सोन्याची.
हिची आई कोणती?
ही आई इथं मोठी आहे ना, काळी समोर.
ही समोरची मोठी काळी. हिचं काय किंमत सांगितली?
तिचे 80 सांगते.
80,000 रुपये.
80,000.
हे मायलिकी आहेत.
हां, या माहिती.
ही कुठल्या वळूची कालवड आहे?
राहुल बाबर.
राहुल बाबर जमगी.
जमगी.
काय किंमत सांगितली? ही मायलिकी आहे त्या दोन्ही.
मायली की.
काय किंमत सांगताय?
तिचं 35 सांगितले.
35 सांगितले. व्यवहारात कमी जास्त होतील.
हां.
पुन्हा एकदा नाव पत्ता सांगा, आपलं नाव.
राजेंद्र बब्बर निकम.
राजेंद्र बब्बर निकम.
मुक्काम पोस्ट विष्णुवाडी.
मुक्काम पोस्ट विष्णुवाडी.
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
Mobile number?
90 96 43 57 13.
90 96 43 57 13. व्यवहारात कमी जास्त होतील.
होतील होतील, काहीतरी कमी जास्त करू.
ज्यांना कोणाला खोंड किंवा कालवडी पाहिजे असतील त्यांनी मालकांशी प्रत्यक्ष संपर्क साधा. मालकांनी नाव, पत्ता, फोन नंबर सांगितलेला आहे. पाहू शकता, संपूर्ण कळप तुमच्या डोळ्यासमोर आहे. प्रत्यक्ष येऊन पहा. प्रत्यक्ष येऊन पाहणे आणि व्हिडिओमध्ये पाहणे याला खूप फरक आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.